बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू. झाडे वेली पशु पाखरे यासी गोष्टी करू. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया या भुंग्यांचा. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया या भुंग्यांचा. फुला फुलांचे रंग दाखविल फिरते फुलपाखरू. फुला फुलांचे रंग दाखविल फिरते फुलपाखरू. झाडे वेली पशु पाखरे यांसी गोष्टी करू.
जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करू. आता आपल्या भापकर वस्ती शाळेच्या वतीने मुग्धाचा आपण छोटासा सत्कार करणार आहे. तर प्रथमतः तिने हा आपला सत्कार उपक्रमाअंतर्गत साहित्यिक आपल्या भेटीला आज आपण हा जो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भापकर वस्तीने जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी बाल साहित्यिक मुग्धा घेवरीकर या ठिकाणी उपस्थित आहे. तर मुग्धा ही आत्ताच नुकतंच हिने 12वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे आणि आता भविष्यामध्ये म्हणजे डॉक्टर होऊ इच्छिणारी मुग्धा हिला नृत्याची आणि नाटकाची लहानपणापासूनच आवड आहे आणि अतिशय कमी वयामध्ये अतिशय सुंदर मुग्धाच्या कविता या पुस्तकाचं लेखन आणि खरोखर या पुस्तकातल्या कविता अचंबित करून टाकणारे आहेत. माणसाला इतक्या कमी वयामध्ये इतक्या सुंदर अशा कल्पना कशा सुचतात आणि त्यासाठी काय म्हणजे काय कारणीभूत असेल, कसं सुचलं असेल, तर हे यासाठी हे आपल्याला समजून घेण्यासाठी किंवा आपल्या अभ्यासक्रमात सुद्धा भाग आहे कविता लेखन, कविता लेखन. आम्ही कविता लिहितो, तिसरी चौथीला आहे तर मग आम्ही कविता लिहितो, मग आपण कविता कशी लिहिली पाहिजे, त्यासाठी आपल्याला काय सुचलं पाहिजे, आपण कसे विचार केले पाहिजे, यासाठी आपण हा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर आता ही छोटे या शाळेतील बाल चिमुकले मुग्धला तिच्या कविता लेखनासंदर्भात काही प्रश्न विचारणार आहे, तर ते तिला प्रश्न विचारतील आणि ती त्यांना समर्पक अशी कशी उत्तरं देतील ते आपण सर्वजण आता ऐकूया.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव मुग्धा उमेश घेवरीकर.
हां.
मुग्धा दीदी, तुम्ही कविता करायचं कधी शिकले?
आता मी कविता करायचं शिकले नाही, पहिली गोष्ट. माझे वडील आधीच लेखन करायचे, ते गोष्टी लिहायचे, कथा लिहायचे. त्यांना बघून मला असं वाटलं की मी पण लिहिणार. म्हणून मग मी एकदा ट्राय केला, म्हटलं काहीतरी लिहू आपण. मग त्याचं रूपांतर कवितेत झालं. मग मी कविता करायला सुरुवात केली. मी ते शिकले नाही, मी आत्मसात केली.
मुग्धा दीदी, तुला कविता करताना कोणी कोणी प्रोत्साहन केले?
प्रोत्साहन सगळ्यांनीच केलं. आता खरी सुरुवात माझ्या प्रोत्साहनाला माझ्या वडिलांनी केली, त्याच्यानंतर माझ्या आईने केली, मग माझ्या सगळ्या कुटुंबाने प्रोत्साहित केलं, मला विषय दिले. त्याच्यानंतर आपण मोठं होताना आपल्याला सगळं निसर्ग दिसतं ना, मग हे झाड आहे किंवा मग असे असे लोक आहेत, मग या सगळ्या गोष्टींनी प्रोत्साहित केलं. ह्या गोष्टी सुद्धा आहेत, त्या गोष्टी सुद्धा आहेत, म्हणजे एकंदरीत पूर्ण निसर्गानेच मला प्रोत्साहित केलं. निसर्गाचंच सगळं आहे. का
मुग्धा दीदी, तुला कोणत्या कलेची आवड आहे?
मला लेखन आवडतं, मला कविता करायला आवडतं, मला चित्र काढायला आवडतं, मला डान्स करायला आवडतं, मला अभ्यास करायला आवडतो. अजून मला भरपूर सगळ्या गोष्टी आवडतात. मला सगळ्या कला आत्मसात करायची आवड आहे मुळात. आता ते कधी कधी होतं, कधी कधी होत नाही.
मुग्धा दीदी, तुझ्या आवडती कविता कोणती?
माझ्या आवडत्या कविता तशा सगळ्याच आहेत. मी सगळ्या जेवढ्या केल्या तेवढ्या सगळ्या माझ्या आवडीच्या आहेत. पण त्याच्यातली एक आवडीची म्हणायची झाली तर मी झाड नावाची कविता केलेली आहे, तर ती माझी खूप जास्त आवडीची. कारण मला कुठली गोष्ट त्या कवितेत जास्त आवडली की मी ते झाड आणि माणूस ह्याच्या दोघांचं जे कंपॅरिझन केलेलं आहे आणि ते मला खूप आवडलं, म्हणून मला झाड ही कविता खूप आवडते.
नेक्स्ट क्वेश्चन. अजून पुढचे काही वेगळं वेगळं विचारा की.
मुग्धा दीदी, तुला मोठ्यापणी काय बनायचं आहे?
हां, विचारा.
मला डॉक्टर, दातांचा डॉक्टर व्हायचं आहे मला, पण त्याच्यासोबतच मला डान्सरही व्हायचं आहे आणि लेखकही व्हायचं आहे. मला डॉक्टर व्हायचं आहे मला.
शब्द तू कुठे वाचले होते का? तुला आठवले?
आता हे बघ, वाचल्याशिवाय आठवत नसतो. आता तसं बघायला गेलं तर माझी आई शिक्षिका आहे. आता तुम्हाला माहिती आहे, माझी आई तुम्हाला शिकवते. मग तुम्हाला सुद्धा यमक जुळणारे शब्द तिने शिकवलेच असतील, रागून रागून पाठ करून घेतलेच असतील, घेतले की नाही? मग माझ्यासोबत तिने तेच केलं, मला पण रागून रागून ही यमक जुळणारे शब्द तिने करून घेतले. मग कधी कधी मी ते वाचले सुद्धा, कविता जेव्हा वाचायची मी तेव्हा यमक जुळणारे शब्द मी वाचायचे, पण ते लिहिताना आपोआप आपोआप आठवत जात. असं.
कवापासून कविता करते?
मी कविता तशी 6वीपासून माझी कविता करायला मी सुरुवात केली. मग त्यातल्या काही जमल्या, काही नाही जमल्या. खरी सुरुवात माझी मग 5वी 6वी अशी सुरू झाली. प्रश्न आहे का? माझा आदर्श माझे आई वडील, विषय संपला. माझी आई आणि माझे वडील. आता माझ्या वडिलांकडून मी कुठला आदर्श घेतला तर लेखन, वाचन, सगळ्या कला आणि माणूस कसा असला पाहिजे ह्याचा आदर्श मी त्यांच्याकडून घेतला. आणि आईकडून कसा आदर्श घेतला की समोरून समजा एखादा माणूस आपल्याशी बोलतोय किंवा समोरचा माणूस आपण त्याच्यासोबत इंटरॅक्शन करतोय, तर आपण स्वतःला एक्सप्रेस कसं करायचं, भावनिकरित्या आपण कसं डेव्हलप करायचं, या सगळ्या गोष्टींचा आदर्श मी माझ्या आईकडून घेतलेला आहे. त्याच्यामुळे दोघंही मला आदर्श आहेत.
मुग्धा दीदी, तुला कोणता खेळ आवडतो?
मला खेळ हा फुटबॉल आवडतो, फुटबॉल आणि बास्केटबॉल, आणि त्याच्यासोबतच लगोरी पण आवडते. कविता आता माझ्या मुग्धाच्या कविता या पुस्तकातूनच वाचतो. कवितेचं नाव आहे श्रावण आला. हर्ष होई मना मनात जेव्हा श्रावणाचे पाऊल वाजे, धरतीला थेंबाचे दागिने किती ते मोहक साजे. दारी तोरण हिरवे, अंगणात सुंदर रांगोळी, जीवनभर बहिणीला भावाची अतूट सोबतच निराळी. कोकणात सारा कोळीवाडा आज दुमदुमला, कोळ्यांनी आज नारळ रत्नाकरा वाहिला. गोकुळी आनंद आनंद झाला, महाभारत घडवायला श्रीकृष्ण जन्मला. पक्षी प्राण्यांना मिळे आनंदाची छाया, निसर्गात तुझीच रे तुझीच अद्भुत किमया.
मुग्धा, मी विचारू तुला लहानपणी कोणत्या शाळेत होती?
मी बाळासाहेब भारदे, पद्मभूषण बाळासाहेब भारदे हायस्कूल शेवगाव या शाळेत शिकलेली आहे, पहिलीपासून ते 10वीपर्यंत, म्हणजे 12वीपर्यंत.
मुग्धा दीदी, तू कुठे राहते? कुठे राहते तू?
मी शेवगावमध्ये राहते.
कुठं राहत काय कळत नाही.
पुरणाची पोळी.
असे
पुरणाची पोळी आवडते मला.
प्रश्न भारी. अजून काही?
तुला खेळायला काय आवडतं?
खेळायला मला फुटबॉल, बास्केटबॉल, लगोरी, अजून बुद्धिबळ खेळायला आवडतं. मग ते सगळ्या गोष्टी खेळायला आवडतात.